100 कोटीचा फाईल बाहेर काढला होता, त्यामुळे अशा पद्धतीचा हा झालेला आहे.
म्हणणं आहे की भ्रष्टाचार बाहेर काढणार होते नसबंदी कुत्र्याच्या नसबंदी संदर्भात.
असाही देखील.
बघा, हे असे अनेक आरोप संजय राऊतांनी केलेले आहेत. आजपर्यंत कुठला एकही आरोप त्यांचा खरा झालेला आहे का? उगाच काहीतरी म्हणजे पत्रकारांना काहीतरी बातम्या पेरण्यासाठी आणि बातम्या देण्यासाठी ते सकाळी सकाळी जर आपला भोंगा वाजवत असेल तर सर्वसामान्य जनता आता त्या भोंग्याच्या प्रतिसादाला बिलकुल बळी पडणार नाही.
लोकांना अजितदादांचा मृत्यू अजिबात जो अपघात झाला आहे तो पटतच नाही आहे. हे अनेक तर्क वितर्क सगळी काढली जात आहेत. कोणी तर असंच ते म्हणतायत की ते अजितदादा अजून जिवंतच आहेत. कोणी म्हणताय 6 जण होत्या त्यातली 5च मृतदेह कसे निघाले. एवढा मोठ्या नेत्याचा, लोकप्रिय नेत्याचा मृत्यू होतो त्यावेळेस हे संपूर्ण चौकशी होणे आणि यातून दूधचा दूध पाणी का पाणी होणं. काल जे तो पत्रकार उर्फ नेता बन जो म्हणला ना, हां, त्या बनच्या म्हणण्याप्रमाणे ही चौकशी, त्यांनी म्हणलं की वडेट्टीवारांनी पुरावे द्यावेत. आता मी काय सीबीआयचा माणूस आहे पुरावा द्यायला त्याला?